किचन किंवा बेडरूम वगैरे कुठे असावं असं काही आहे का?
पहिला नियम आग्नेयचा आहे किचनसाठी आणि पहिला नियम बेडरूमसाठी नैऋत्य दिशेचा आहे, South west.
हं.
आता फ्लॅट्स बनतात, एका फ्लोअरला चार फ्लॅट असतात, प्रत्येकालाच आग्नेय दिशेचं किचन मिळेल असा प्रकार होत नाही. अशा वेळेला लोकांनी तोडफोड करून आग्नेयची बेडरूम काढून तिथे किचन न्यायचा प्रयत्न करू नये, कारण की तुम्ही आग्नेयची बेडरूम काढणार, तिथे किचन नेणार आणि किचनला बेडरूम बनवणार. जेव्हा तुम्ही तुमच्या किचनला बेडरूम बनवता तेव्हा तुमच्या वरचा फ्लोअरवाला पण तिथेच किचन ठेवलेलं आहे, तुमच्या खालच्या वाल्यांनी पण तिथेच किचन ठेवलंय, दोन्ही अग्नीमध्ये तुम्ही सँडविच होऊन जाल. आणि बेडरूम ही अशी गोष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे की आपण जेव्हा झोप घेतो तेव्हाच आपण रिकवर करतो, आणि तीच जर का तुम्ही सँडविच वाली झोप घ्याल, अग्नितत्व तिथे असणारच ना, तर उगाच ते करू नका.
हं.
त्याच्यापेक्षा वास्तूमध्ये उपाय आहेत, फार कमी पैशामध्ये उपाय होतात. येलो कलर हा गुरुतत्वाचा कलर आहे, गुरुतत्व न्यूट्रल करतं. तर असं काही सिच्युएशन आलीच तर तिथे येलो कलर वापरा.
हं.